महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आपल्यासोबत आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नगरमध्ये जाहीर सभा झाली. या सभेत त्यांनी काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर पुन्हा एकदा टीका केलेली आहे. याच विषयावर आपण अ, बाबांशी बोलू. बाबा, काय सांगाल, आज पुन्हा एकदा काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर पंतप्रधानांकडून टीका झालेली आहे?
हे पहा, जाहीरनाम्यावर टीका होते, पण जो पक्ष निवडून येणार असतो आणि आपला जाहीरनामा अंमलात आणणार असतो त्याच्यावर होते. नरेंद्र मोदी एका बाजूला चारशे पार म्हणतात, पण स्वतःच्या जाहीरनाम्याबद्दल बोलत नाहीत. म्हणजे चारशे पारची घोषणा ही बोगस घोषणा होती, ती हवेत विरलेली आहे. आता जाहीरनामा उरलेला आहे तो काँग्रेसचा उरलेला आहे, कारण महाविकास आघाडीचा विजय होताना नरेंद्र मोदींनाही स्पष्ट दिसतंय आणि म्हणून काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये नसलेल्या गोष्टीवरती टीका करतात. असलेल्यावर टीका केली तर आम्ही उत्तर देऊ, पण नसलेल्या गोष्टी जर टीका केल्या, मंगळसूत्र तुमची आम्ही दागिन्याचं ऑडिट करू, सरकारी कंत्राटामध्ये मुस्लिम आरक्षण आणू, काय वेळासारखं बोलतायत. माझा शेवटी तो पंतप्रधान माझाही आहे. मला
अ, बाबा, आपण जर बघितलं तर आजच्या अ, नगरच्या सभेमध्ये सुजय विखे देखील म्हणाले की अहिल्यानगरचे खासदार पण तेच राहतील आणि देशाचे पंतप्रधान पण तेच राहतील.
हे पण अशी घोषणा करण्याला त्यामध्ये काही वावगं नाही ना. आपण मी जिंकणार म्हणायला काही अडचण नाही आहे. मोदी म्हटले की मी जिंकणार, मला चारशे येणार, त्याला काही पैसे लागत नाही. तुम्ही करा ना. शेवटी ठरवणार लोक ठरवणार आहेत की कोण तिथला अहमदनगरचा खासदार कोण होणार आहे आणि देशाचा पंतप्रधान कोण होणार.
आज साताऱ्यामध्ये तुम्ही देखील मतदानाचा अ, हक्क बजावलेला आहे. नेमकी काय सांगाल, अ, क- कसं वातावरण आहे साताऱ्यामध्ये?
सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये शशिकांत शिंदे ही प्रचंड बहुमताने विजयी होतील. मागच्या वेळेला विरोधी पक्षाचा उमेदवार भाजपच्या तिकिटावर उभा राहिला होता, तेव्हा त्याचा नव्वद हजार मतांनी पराभव झाला होता. त्यावेळेला दोन पक्ष आम्ही एकत्र होतो, काँग्रेस आणि राष्ट्रवादी. आता आमचे तीन पक्ष एकत्र आहेत, आमच्याबरोबर शिवसेना आलेली आहे. तर दोन पक्षाच्या आघाडीने नव्वद हजारांनी पराभव केला, तर तीन पक्षाची आघाडी किती मतांना पराभव करेल?
अ, बाबा, आपण जर बघितलं तर अ, भाजपकडून असं म्हटलं जातं की पाच वर्षात पाच प- पंतप्रधान देण्याचं इंडिया अलायन्समध्ये ठरलेलं आहे. जसं की अ, राहुल गांधी असतील, केजरीवाल असतील किंवा इकडे उद्धव ठाकरे असतील, म्हणजे ते एक पंतप्रधान देऊ शकत नाही, दरवर्षी एक वेगळा पंतप्रधान आपल्याला दिसेल. काय वाटतं, हे खरं आहे का किंवा हा पण अ, म्हणजे तुमच्या भाषेत हा जुमला?
आता कसं आहे की नरेंद्र मोदी आमचं आमचं जर धोरण ठरवणार असतील तर आता त्यावर काय बोलायचं? नरेंद्र मोदींना कानात जाऊन राहुल गांधींनी सांगितलं असेल, केजरीवालनी सांगितलं असेल की आम्ही पाच वर्ष पाच करणार आहे, तर काय बोलावं? <clears throat> त्यांना तुम्ही लक्षात घ्या, हा मुद्दा अधोरेखित होतोय की त्यांना आपल्या पक्षाबद्दल, आपल्या जाहीरनाम्याबद्दल, आपल्या कार्यक्रमाबद्दल काहीच बोलता येत नाही. ते काँग्रेसवर बोलतायत, आमच्यावर टीका करतायत. तुम्ही तुमचं बोला ना की आम्ही काय करणार आहे, आम्ही लोकांना खोटी आश्वासन दिली त्याबद्दल काय शिक्षा तुम्ही घेणार आहे बघून. किती खोटी आता आश्वासन दिली? दोन कोटी रोजगार दरवर्षी देतो, वीस कोटी रोजगाराचं काय झालं? काळा पैसा आणणार होता काय झालं? शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करणार काय झालं? तुम्ही बोलत नाही.
तुम्ही वल्गना काय केलं तर त्याला काही पैसे लागत नाही. तुम्ही करा चारशे पार काय पाचशे पार म्हणा, आमचं काही म्हणणं नाही. पण तुम्ही काँग्रेसच्या जाहीरनाम्याची चर्चा करता, याचा अर्थ स्पष्ट आहे की तुमचा जाहीरनामा कुठं दूर दूर तक तुमचा जाहीरनामा अंमलात आणण्याची तुम्हाला संधी मिळणार नाही.
अ, बाबा, कर्नाटकमध्ये भाजपचे अ, घटक पक्षाचे जे खासदार आहे, म्हणजे सध्याचे स्टँडिंग खासदार आहे, आता पुन्हा एकदा त्यांना भाजपकडून तिकीट देण्यात आलेलं आहे. त्या खासदारांनी काही महिलांचं शोषण केलं आहे, त्यांच्यावर आरोप झालेला आहे आणि आता तिथे एस आय टीची चौकशी केली. कर्नाटकमध्ये देखील आपलं सरकार नेमकी पुढील अ, भूमिका काय असेल आणि यावरती तुम्हाला काय वाटतं?
हे बघ, मला एकच सांगायचं आहे की या गृहस्थाच्या अश्लील व्हिडिओ क्लिप्स दोन हजार नऊशेच्या वर या वर्षभर फिरत होत्या.
दोन हजार नऊशे पंच्याण्णव.
याबद्दल कर्नाटकच्या सर्व लोकांना आणि राजकीय नेत्यांना माहिती होती. तरीही येन केन प्रकारे सत्ता मिळावी म्हणून नरेंद्र मोदींच्या आघाडीने त्या प्रबलला रेवण्णाला तिकीट दिलं, प्रज्वलला, आणि नरेंद्र मोदी त्याच्या प्रचाराला गेले, लोकांना त्याला मतं द्या म्हणून त्यांनी आव्हान केलं. नरेंद्र मोदींनी जनतेला सांगितलं पाहिजे की तुम्हाला सगळं माहीत असताना तुम्ही त्याला कसं तिकीट दिलं, त्याला त्याला बाहेर का जाऊ दिलं तुम्ही?
प्र बाबा, प्रज्वल रेवन्ना म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये त्यांचा पक्ष तुमच्यासोबत होता आणि त्या व्हिडिओ क्लिप जर आपण बघितलं, एस आय टीने चौकशी केली आणि त्या व्हिडिओ क्लिप चार ते पाच वर्षापूर्वीची आहे.
हे पहा, आमच्या सरकारबरोबर अलायन्स असताना त्या व्हिडिओ क्लिप आमच्यासमोर आल्या नव्हत्या. त्यामुळे एका माजी पंतप्रधानांचा नातू असेल त्याकडून असं कृत्य घडायचं कोणाला स्वप्नातही वाटलं नव्हतं. पण जेव्हा त्या क्लिप बाहेर आल्या त्यानंतर कुणी तिकीट दिलं तर त्या तिकिटाबद्दल भारतीय जनता पक्षानं कर्नाटकमध्ये आणि देशाच्या जनतेला उत्तर दिलं पाहिजे, देशातल्या भगिनींना उत्तर दिलं पाहिजे.
बाबा, आपण पुण्यात देखील फिरत आहे, पुण्याचं काय वातावरण वाटतं?
पुण्यात धंगेकर नक्की निवडून येणार आहे, वातावरणाचा प्रश्न नाही.
बाबा, शेवटचा प्रश्न, चारसो पार होईल का?
आता ते चारसो पारची घोषणा त्यांनी सोडून दिलेली आहे. चारसो पार जर खरंच असतं तर ते आपल्या जाहीरनाम्याबद्दल बोलले असते. तुमचं सरकार येणार असेल तुम्ही बोला ना तुमच्या जाहीरनाम्याबद्दल. तुमचं सरकार येणार नाही म्हणून तुम्ही काँग्रेस जाहीरनाम्याबद्दल बोलताय, भीती दाखवताय लोकांना. आमच्या जाहीरनाम्यात जे नाही ते तुम्ही सांगताय काँग्रेस असं करेल तसं करेल.
धन्यवाद बाबा, सिटी नावशी बातचीत केल्याबद्दल. ते होते महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण. त्यांनी सांगितल्याप्रमाणे की भाजपकडे त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये बोलण्यासारखं काही नाही म्हणून ते काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर बोलत आहे. Cameraman Amol Nigul sir, Rushikesh Jagtap, city now, Pune.